नमस्कार. उपोषणाकडे दुर्लक्ष केल्याने दिव्यांगांना दिव्यांगांनी केली केंद्र सरकार राज्य सरकारचा निषेध. इचलकरंजी येथील दिव्यांग जनकल्याण सेवा संस्थेने संस्थेच्या विविध मागण्यांसाठी पाच दिवस बेमुदत उपोषण केले. या उपोषणामुळे आंदोलकांच्या प्रकृतीचा प्रश्न निर्माण होत असला तरी या उपोषणाकडे शासनाने एकही अधिकारी लोकप्रतिनिधी फिरकले नाही. दिव्यांग कल्याण सेवा संस्थेने केंद्र आणि राज्य शासनाचा निषेध करत हे उपोषण मागे घेतले. येथील दिव्यांग कल्याण सेवा संस्थेने शासनाकडे विविध मागण्या केल्या आहेत. यामध्ये दिव्यांगांना मासिक पंधरा हजार किमान वेतन मिळावे, पेन्शन पेन्शनवर किमान वेतनसारखा कायदा लागू करावा, साठ टक्क्याहून अधिक दिव्यांगांचे पालनपोषण करण्यांना करणाऱ्यांना मासिक सात हजार मानधन द्यावे, महागाई भत्ता, भविष्य निर्वाह निधी, घरभाडे मिळावे, दिव्यांगांच्या पेन्शनसाठी स्वतंत्र पुणे दिव्यांग आयुक्त कार्यालय व्हावे, दिव्यांगांना लाभ मिळवण्यासाठी जिल्हा तालुकास्तरीय समिती नेमावी, पेन्शनचं सर्टिफिकेट, स्मार्ट कार्ड कायमस्वरूपी द्यावे, यासह विविध मागण्यांचा समावेश आहे. या मागण्यांसाठी वारंवार पतपुरवठा पाठपुरवठा पुरवठा करूनही शासनाने दुर्लक्ष होत असल्याचे संस्थेने येथील महात्मा गांधी चौकात बेमुदत आप अप उपोषण सुरू केले आहे. उपोषणामुळे दिव्यांगांच्या प्रकृतीचाही प्रश्न निर्माण होत आहे. मात्र पाच दिवस आंदोलन करूनही शासनाचे एकही अधिकारी लोकप्रतिनिधी फिरकले नाहीत. त्यामुळे आंदोलनाकडे दुर्लक्ष केल्याप्रकरणी केंद्र राज्य शासनाचा निषेध करत हे आंदोलन सोमवारी मागे घेतल्याचे अध्यक्ष नील अनिल पाटील यांनी सांगितले. धन्यवाद.